डॉ. प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष, Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ, रत्नागिरी. मित्रांनो, Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दोन हजार चोवीस या वर्षाची सांगता समीप येऊन ठेपलेली आहे आणि लवकरच दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात ही होणार आहे. आता हे नवीन वर्ष जे सुरू होणार आहे हे जनसामान्यांसाठी कसं असणार आहे यासाठी मेष ते मीन या बारा राशींचं राशी भविष्य आपण या निमित्तानं आपल्या या चॅनल मार्फत पाहणार आहोत. आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या आणि तूळ या सात राशींचं राशी भविष्य, वार्षिक राशी भविष्य हे पाहिलेलं आहे. आणि आता आज आपण वृश्चिक या राशीचक्रातल्या आठव्या राशीचं वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस पाहणार आहोत. मुळात ते राशी भविष्य पाहत असताना मित्रांनो, सर्व बारा ग्रहांचा विचार करून हे वर्ष सर्व राशींना कसं राहणार आहे याचा विचार मी केलेला आहे. अनेक वेळा काय होतं, फक्त सात किंवा नऊ ग्रहांचाच विचार हा राशी भविष्यासाठी अनेक ठिकाणी केला जातो, परंतु मानवी जीवनावर पुढे असणारे जे तीन ग्रह आहेत प्रामुख्याने हर्षल, नेपच्यून, प्लुटो या ग्रहांचा आणि त्याचबरोबर राहू केतू या ग्रहांचा सुद्धा विशेषत्वाने परिणाम आजच्या काळामध्ये या सर्व सृष्टीवर, जनमानसावर होताना दिसून येतो आहे. त्याच्यामुळे या सर्व ग्रहांचा, बाराच्या बारा ग्रहांचा विचार करूनच मी वार्षिक राशी भविष्य सांगत असतो आणि याचा प्रत्यय हा गेल्या अनेक वर्षांपासून मला येतो आहे की अशा प्रकारे सांगितलेलं भविष्य हे निश्चितपणे आपल्यासाठी बहुतांश नव्वद टक्केपेक्षा जास्त हे खरं होताना दिसून येत आहे. अनेक लोकांचे मेसेज किंवा फोन तसे मला येत असतात. जास्त वेळ न घालवता आता आपण सुरुवात करूया आपल्या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं राहणार आहे. मित्रांनो, आपली मुळातच वृश्चिक राशी म्हटलं की ऊर्जेने भरलेला जो घडा असतो या घड्याप्रमाणे असणारी ऊर्जेने ओथंबलेली अशी ही आपली वृश्चिक राशी आहे असं जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. ऊर्जेसोबतच आपल्याकडे काय आहे तर थोडासा तापटपणा आहे, चिडखोरपणा आहे आणि आक्रस्तळीपणा आहे. आणि ही आपली जी वृत्ती आहे ही नैसर्गिक गुण आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल स्वतः खेद खंत वाटून घेणं काही अपेक्षित नाही. हा नैसर्गिक गुण आहे त्या राशीचा, तो असणारच, कारण ही ऊर्जेने भरलेली राशी आहे. त्यामुळे हे लोक कुठच्याही कामामध्ये धडाडीनं पुढे जाणारे असतात आणि अशा लोकांकडे की जे लोक खऱ्या अर्थानं चांगलं काहीतरी करू शकतात अशा लोकांकडे हे गुण हे निसर्गतः आलेले असतात. त्याच्यामुळे याबद्दल आपल्याला किंचितही खेद वाटणं अपेक्षितच नाहीये. या वर्षी आपल्या राशीला होणारं जे गुरुभ्रमण आहे हे गुरुभ्रमण राशीच्या सप्तम, अष्टम आणि भाग्यस्थान यामधून होणार आहे. आणि त्याच बरोबरीनं आपल्या मातृस्थान म्हणजे चतुर्थ स्थानात असणारा कुंभेचा शनी हा मार्च अखेरीस आपल्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. आणि त्यानंतर काही दिवसानंतर मे अखेरीला आपल्या पंचम स्थानामध्ये असणारा राहू आणि लाभस्थानामध्ये असणारा केतू हे दोन्ही ग्रह पुन्हा आपल्या चतुर्थ स्थान आणि दशम स्थान असे पुन्हा मार्गस्थ होणार आहेत. पण राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह हे इतर ग्रहांच्या तुलनेमध्ये बरोबर उलट्या गतीनं फिरत असतात, त्याच्यामुळे ते आपली राशी सोडून हे मागच्या राशीमध्ये राहणार आहेत. त्यामुळे ते अनुक्रमे कुंभ आणि सिंह या राशीत प्रवेश करणार आहेत. आपल्या कौटुंबिक सुखाचा जर विचार केला तर कुटुंबातील सदस्यांच्या वर्षाच्या सुरुवातीपासूनच काही कारणाने तुम्हाला अ आपल्या विरोधात उभं राहण्याचा प्रसंग हा कदाचित येऊ शकणार आहे. म्हणजे तुम्हाला अपेक्षित नसताना सुद्धा कुटुंबातलेच काही सदस्य यांना तुमचे विचार पटणार नाहीत आणि ते तुमच्या विरुद्ध काही ना काहीतरी बोलायला लागतील किंवा तुमच्या विरुद्ध खऱ्या अर्थानं समोर उभे राहायला लागतील. परंतु एक लक्षात घ्या, सर्वसाधारणपणे मेच्या पहिल्या पंधरवड्यानंतर या परिस्थितीमध्ये निश्चित सुधारणा होतील आणि वातावरण निवळेल आणि नंतर खऱ्या अर्थानं जमीन, जागा, शेती याच्यामध्ये केलेली जी गुंतवणूक आहे ती या वेळेला लाभ देणारी अशी ठरताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. विशेषतः फळबागा संदर्भामध्ये करार जे असतील ते या पुढच्या काळामध्ये लाभ देणारे ठरणार आहेत, हे लक्षात घ्या. मात्र घर, वाहन या संबंधी कुठच्याही प्रकारचे व्यवहार या वेळेला न करणं हे आपल्या राशीसाठी जास्त उचित राहणार आहे. आणि आधीपासूनच काही व्यवहार समजा सुरू असतील तर शक्यतो मे महिन्यापूर्वीच त्या व्यवहारांची पूर्तता कशी होईल यासाठी प्रयत्न करणं हे तुम्हाला यावर्षी आवश्यक राहणार आहे. आता गंमत अशी आहे, शैक्षणिक दृष्ट्या जर विचार केला तर जे लोक या क्षेत्राशी निगडीत आहेत किंवा जे लोक सध्या शिक्षण घेत आहेत या लोकांसाठी हे वर्ष थोडस दोलायमान परिस्थितीचं असं राहणार आहे. निवडलेल्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अचानक बदल होण्याचा सुद्धा संभव यावर्षी दिसतो आहे. त्याच्यामुळे कोणतंही कार्य करत असताना स्वतःच्या विचाराकडे आणि स्वतःकडे सुद्धा दुर्लक्ष अजिबात करू नका. पुढचा महत्वाचा एक तुमच्या राशीसाठी जो सल्ला आहे तोही लक्षात घ्या. अग्नी म्हणजे आग, वाहन किंवा विजेसारख्या गोष्टी यामध्ये काम करणारे जे लोक आहेत यांनी अत्यंत सावध राहून, सावधगिरी बाळगून आपल्या जे काही काम असेल ते करणं हे इष्ट राहणार आहे. कारण छोट्या मोठ्या अपघातासारख्या घटना दुर्लक्ष जर तुम्ही केलं तर घडण्याची शक्यता ही मात्र यावर्षी दिसते आहे. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. प्रत्येक गोष्ट करत असताना सावधगिरीने जर केलं तर या सगळ्यामधून तुम्ही बाहेर पडू शकणार आहात. त्याचबरोबरनं आपल्या जोडीदाराबरोबर सुद्धा संयमानं जे वागणं आहे हे आपल्यासाठी यावर्षी योग्य राहणार आहे. मानसिक तणाव जर वाढला तर प्रकरण न्यायालयाच्या उंबरठ्यापर्यंत किंवा दरवाजापर्यंत जाऊ शकतात, हे लक्षात ठेवा. काही लोकांना वारसा हक्काने किंवा त्यांच्या सासूरवाडीकडून काही ना काहीतरी लाभ अचानकपणे होण्याची दाट शक्यता ही यावर्षी दिसून येते आहे. त्याच्यामुळे अशा ज्या वेळा घटना घडतील, काहीतरी अचानक लाभ होईल, त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं आनंदून जाणार आहात. ऑक्टोबर महिन्यानंतर धार्मिक कार्य करण्यासाठी तुमच्यासाठी अतिशय अनुकूल असा काळ राहणार आहे. मात्र विवाहासारखी कार्य करताना मात्र थोडीशी दक्षता बाळगणं हे सुद्धा तुम्हाला महत्वाचं राहणार आहे. प्रेम प्रकरणात सुद्धा यावर्षी फसवणूक होण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळे प्रेम प्रकरण ज्यांची सुरू असतील त्यांनी या बाबतीमध्ये दक्षता घेणं हे आवश्यक आहे. नोकरी व्यवसाय करणाऱ्यांच्या दृष्टीने जर विचार केला तर या लोकांनी मे महिन्यानंतर कामाच्या ठिकाणी हलगर्जीपणा अजिबात करू नका. जे काम तुम्हाला दिलेलं असेल ते योग्य आणि चोख पार पाडा, म्हणजे त्रास होणार नाहीत, हे लक्षात घ्या. विशेषतः काम करणाऱ्या लोकांच्या बरोबरच व्यावसायिकांनी सुद्धा, आणि त्यातही भागीदारीमध्ये जे लोक व्यवसाय करत असतील तर अशा लोकांनी भागीदारीमध्ये असणारे तुमचे भागीदारी करताना केलेले जे नियम आहेत हे नियम पाळून व्यावसायिक निर्णय घेणं हे तुमच्यासाठी अतिशय उचित ठरणार आहे, हे लक्षात घ्या. अन्यथा काय होईल, तुमच्या भागीदारीमध्ये वितुष्ट निर्माण होईल आणि त्याच्यामधून पुढं तुमच्या व्यवसायाला फटका बसण्याचा सुद्धा संबंध दिसतो आहे. नोकरी व्यवसायातून मिळालेला लाभ जे असतील किंवा व्यवसायामधून जे काही तुम्हाला उत्पन्न स्वतःसाठी म्हणून मिळालं असेल त्या लाभाचं आर्थिक नियोजन उत्तम करणं हे तुमच्यासाठी फार महत्वाचं असं राहणार आहे, हे लक्षात घ्या. मे महिन्यापर्यंत क्वचित प्रसंगी काय होईल, तोटा सुद्धा थोडासा सहन करावा लागेल, पण मे महिन्यानंतर परिस्थिती सुधारेल आणि तुम्हाला तुमचा व्यवसाय हा आर्थिक उन्नतीकडे घेऊन जाणारा ठरणार आहे. आणि वर्षाअखेरीला सगळं जर तुम्ही पाहाल तर जशी सुरुवात झाली होती किंवा दोन हजार चोवीस या वर्षाची जशी सांगता झाली होती की आर्थिक उत्तम सगळं पाठबळ राहिलं होतं, तोच प्रकार हा तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या वर्षाअखेरीला सुद्धा पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच जर विचार केला तर हे वर्ष हे तुमच्या सगळ्यांसाठी, वृश्चिक राशीच्या सर्व लोकांसाठी आपण जर स्वतः सजग राहून स्वतःला नियंत्रणामध्ये ठेवून आपल्या तोंडावर ताबा ठेवून जर तुम्ही वागलात, समोरच्या व्यक्तींची कदर करण्याची थोडीशी तरी वृत्ती दाखवलीत तर हे वर्ष हे तुमच्या दृष्टीनं उत्तम वाटचाल करणारं ठरेल, याबद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. तुम्हाला तुमच्या भावी जीवनासाठी आणि येणाऱ्या या दोन हजार पंचवीस या वर्षासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या राशी भविष्यामध्ये वृश्चिक राशीच्या या इथंच थांबतो. धन्यवाद मित्रांनो. जाता जाता एकच विनंती आहे की Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.